नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेऊया पासपोर्टमध्ये ECR category आणि नॉन ECR category काय असते. सर्वप्रथम पासपोर्टमध्ये ECR म्हटल्यानंतर इमिग्रेशन चेक रिक्वायर्ड असा त्याचा अर्थ होतो. ते इथे लिहिले जातं ECR. या ठिकाणी ECR लिहिलं जातं, म्हणजेच इमिग्रेशन चेक रिक्वायर्ड. मित्रांनो, जे कारागीर कामगार बाहेर जातात आणि त्यांचं शिक्षण नाही आहे त्यांच्यासाठी ECR category बनवलेली जाते. त्यांना लिहिता वाचता येत नसतं, त्यांचं शिक्षण झालेलं नसतं, म्हणून त्यांना ECR कॅटेगरीच्या अंडर टाकलं जातं. दुसरी आहे जे एज्युकेटेड आहे, 10वी पास झालेले आहेत किंवा त्याच्या पुढचे जे आहेत ते नॉन ECR कॅटेगरीमध्ये असतात. तर नॉन ECR कॅटेगरीमध्ये काहीही असं पासपोर्टवर लिहिलेलं नसतं, म्हणजेच not required, immigration check not required याचा अर्थ होतो. इमिग्रेशन म्हणजे जेव्हा तुम्ही इंटरनॅशनल फ्लाईटसाठी जाता तेव्हा तुम्हाला मदतीची गरज आहे की नाही. ECRमध्ये मदतीची गरज लागते कारण की शिक्षण झालेलं नसतं, आणि नॉन ECRमध्ये एज्युकेटेड असल्यामुळे कुठल्याही प्रकारची गरज लागत नाही. ह्या महत्त्वाचा फरक या ECR आणि नॉन ECR category पासपोर्टमध्ये असतात. हे कसं ठरवलं जातं? आता हे जेव्हा तुम्ही पासपोर्ट अप्लाय करता त्याच्यासाठी मी दुसरा व्हिडिओ नवीन बनवून ठेवलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्यामध्ये सिलेक्ट करताना तुम्हाला जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट्स टाकता, अपलोड करता, तेव्हा त्याच्यामध्ये तुमच्या 10वीचं मार्कशीट किंवा 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा 10वी पास आहात की नाही असं विचारलं जातं. जेव्हा तुम्ही सिलेक्ट कराल तेव्हा <clears throat> आपोआप 10वी पास असेल किंवा त्याच्यावरती जर तुमचं शिक्षण झालं असेल तर ते ऑटोमॅटिक नॉन ECRमध्ये जातं. आणि जर नसेल, 10वी पास जर तुम्ही नसाल, तुमच्याकडे डॉक्युमेंट जर नसतील, बोर्ड सर्टिफिकेट किंवा 10वी पासचं मार्कशीट नसेल, तर तुमचं ऑटोमॅटिक नॉन ECRमध्ये जातं. धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला हा व्हिडिओ पुन्हा मला सांगा. बाय.